लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल आमदार तानाजीराव सावंत यांनी फुंकला. गुरुवारी सावंत यांच्या उपस्थितीत शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याला मार्गदर्शन करताना माजी नगराध्यक्ष सौदागर यांनी माजी आमदारांसह माजी आमदारांच्या मुलांचा चांगलाच समाचार घेतला. ज्या दिवशी नगराध्यक्षपदाचे ओबीसी आरक्षण जाहीर झाले, त्या दिवसापासून हे दोन्ही माजी आमदार माजी आमदारांच्या तिन्ही मुलासोबत बैठका घेत आहेत. कुठल्या वार्डात कुठला माणूस टाकायचा याबाबतची गणिते मांडत आहेत. मात्र त्यांचा हिशोब चुकत आहे. जाकीर सौदागर यांनी तर थेट माजी आमदार यांनाच नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढविण्याचे आव्हान दिले आहे. पाहूया यावेळी सौदागर काय म्हणाले ते.
ही चार निवडणूक राष्ट्रवादी करून लढलो, पण कधी त्या नेत्यांनी काळजी घेतली नाही की आपल्याला परांडा नगरपालिकेची निवडणूक लढायची आहे आणि काय करावं लागेल. का का काळजी घेतली नाही? ती स्वतःच मॅनेज होते. ती म्हणायचे की माझ्या विरोधात फायटर उमेदवार नसावा पाहिजे, का तर मी संपल. म्हणून काय व्यक्तीला ती नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, त्यांना सहकार्य करायचं. आणि निवडणूक लागली नगरपालिकेची, 15,000 25,000 याच्या पुढे आम्हाला रुपया बी दिलेला नाही साहेब. तुम्ही बोला, 15,000 आणि 25,000 रुपयामध्ये कशी निवडणूक होईल? आपोआप विरोधकाची नगरपालिका यायची. नाही तर यांना पहिल्यापासून, ज्या काळापासून मी राजकारणात आलो, 2000ला, 2001ला पहिल्यांदा आलो, पण 2001च्या नंतर जी बी निवडणूक झाले, सगळे मॅनेजमेंट, नेताच मॅनेज. तर आम्ही काय करायचं? आज अशी परिस्थिती आहे, नेता आभार येतोय. दोन माजी आमदार आणि तीन माजी आमदाराची मुलं, जसं आरक्षण पडलं तसं रोज बैठक घेत, कुठलं माणूस टाकायचं आणि बिरीज टाकतात. हिशोब केला की गणित चुकत, हिशोब केला की गणित चुकतंय. मला एक बोलायचं आहे, ते गणित चुकायचं फक्त एकच कारण आहे की तुम्ही आहेत, तुम्ही आहेत म्हणून ते गणित चुकतंय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी एवढं मोठं नाही, फक्त माझ्या मागे परांड्याची जनता, प्रत्येक समाजाचा माणूस मला माझ्या पाठीशी आहे. एकही जात अशी नाही की परांडा शहरातली ती की माझ्या पाठीशी नाही. ही कारणामुळे यांचं गणित चुकतं. मला दुसरं बोलायचं आहे की आता अशी स्टेपवर आलेत आमचे जुने नेते, दोन जागा दिली तरी चालेल म्हणजे.
अहो, ज्या परांड्या शहरामध्ये सबळावर सगळी नगरपालिका चालत होती, आता म्हणतात दोन जागा दिली तरी चालत आणि जाकीर सौदागरला पाडावं लागेल. मला एक बोलायचंय ते माजी आमदाराला, अरे तुम्ही दुसऱ्याला टाकून पाडण्यापेक्षा जुनी आमदार माजी आमदारपेक्षा कुणी उभारून मला पाडून दाखव. माझं ओपन चॅलेंज आहे. मला काय पाडता तुम्ही? तुम्ही उभा राहा ना. एक माझे आमदार प्रॉपर यादीत नाव आहे, त्यांनी उभा राहो. काय पाडू शकत नाही. आणि माझी माग इतकी मोठी ताकद परांड्याची जनता बी म्हणती, सावंत साहेब म्हणतात त्यांच्या मागे, सावंत साहेब आहेत त्यांच्या मागे, हे ऐकत नसतो. आणि त्याच्यानंतर बारका सावंत साहेब जाकीर सौदागर. मला एक बोलायचं आहे मित्रांनो आणि कार्यकर्त्यांनो, हे आपलं काही करू शकत नाही. आणि साहेबाला मी शब्द दिलेला आहे, 20 नगरसेवक आणि 21वा नगराध्यक्ष टोटल आणल्याशिवाय राहणार नाही. एवढा बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.